राग आसावरी. आसावरी थाटाचा हा आश्रय राग आहे. यामध्ये गंधार, धैवत आणि निषाद हे तीन स्वर कोमल आहेत. मंद्र सप्तकामध्ये हा राग खुलतो. जेव्हा या रागामध्ये ऋषभ कोमल होतो तेव्हा त्यास कोमल ऋषभ आसावरी असेही म्हणतात. यामध्ये मध्यम वक्र आहे. जौनपुरी रागाशी याचे अतिशय साधर्म्य आहे. या रागाचा वादी आहे कोमल धैवत आणि संवादी आहे कोमल गंधार. आणि हा राग ओढव संपूर्ण असून सकाळी दिवसाच्या दुसऱ्या प्रहरी हा राग गातात. याच्या आरोहामध्ये गंधार आणि निषाद वर्ज्य आहेत.
देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार, तुझे नामाचा व्यवहार, तुझे नामाचा व्यवहार. देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार. अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. दर्शन दे रे दे रे भगवंता, दर्शन दे रे दे रे भगवंता. किती अंत आता पाहसी अनंता, किती अंत आता पाहसी अनंता. दर्शन दे रे दे रे भगवंता, दर्शन दे रे दे रे भगवंता, दर्शन दे रे दे रे भगवंता.